शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं जाहीर करण्यात आलेल्या उमेदवारांच्या यादीत मावळ लोकसभा मतदारसंघातनं संजोग वाघेरे यांच्या नावावर अखेर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. महायुती आणि महाविकास आघाडीतील उमेदवारीचं घोंगडं भिजत पडलं होतं. मात्र महाविकास आघाडीनं संजोग वाघेरे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. आता महायुतीचा उमेदवार जाहीर झाला नसला तरी तो उमेदवार विद्यमान खासदार श्रीरंग बारणेच असतील हे जवळपास निश्चित आहे. त्यामुळे मावळ लोकसभा मतदारसंघात वाघेरे विरुद्ध बारणे अशी लढत होईल असं बोललं जात आहे. संजोग वाघेरे ज्यांना आज शिवसेना उद्धव ठाकरे गटाची उमेदवारी मिळाली आहे, हे नेमके कोण आहेत त्यावर एक नजर टाकूया. संजोग वाघेरे हे माजी महापौर दिवंगत भिकू वाघेरे यांचे पुत्र आहेत. संजोग वाघेरे हे राष्ट्रवादीच्या तिकिटावर अनेक वेळा नगरसेवक राहिलेत. महापौर म्हणून सुद्धा त्यांनी काम केलंय. त्यांच्या पत्नी ही नगरसेविका होत्या. स्थायी समितीचं अध्यक्षपद संजोग वाघेरे यांनी भूषवलंय. संजोग वाघेरे हे राष्ट्रवादीचे सलग 8 वर्ष शहराध्यक्ष राहिलेत. शरद पवार आणि अजित पवार यांचे निकटवर्तीय म्हणून या कुटुंबाकडे पाहिलं जातं. मावळ लोकसभा मतदारसंघाचा निम्मा भाग हा पुणे जिल्ह्यात आहे तर निम्मा भाग हा रायगड जिल्ह्यात आहे. त्यामुळे महायुतीचा उमेदवार अजूनही जाहीर झालेला नाही. त्यामुळे खासदार श्रीरंग बारणे समर्थक चिंतेत आहे. संजोग वाघेरे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष आणि माजी महापौर म्हणून त्यांनी काम केलंय आणि 3च महिन्यांपूर्वी ते शिवसेना ठाकरे गटात सामील झाले होते. त्यांची उमेदवारी निश्चित मानली जात होती, त्यावर आज शिक्कामोर्तब झालाय. अजित पवार आणि शरद पवार यांचे निकटवर्तीय असलेल्या संजोग वाघेरे यांना मावळमधून राष्ट्रवादीला उमेदवारी मिळणार नाही याची जाणीव आधीच झाली होती आणि त्यामुळे 3 महिन्यांपूर्वी दादा आणि साहेबांची साथ सोडून वाघेरे यांनी शिवबंधन बांधलं आणि लोकसभेची उमेदवारीही मिळवली. मोठ्या हुशारीनं संजोग वाघेरे यांनी उमेदवारी मिळवली असली तरी सुद्धा 2 टर्म खासदार असलेल्या श्रीरंग बारणे यांचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर आहे. आता हे आव्हान संजोग वाघेरे कसं पेलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण याच मतदारसंघात अजित पवारांनी आपल्या मुलाला म्हणजेच पार्थ पवारांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलं होतं. मात्र श्रीरंग बारणे यांच्याकडून पार्थ पवारांना पराभव स्वीकारावा लागला होता. त्यामुळे अजित पवारांनी संपूर्ण ताकद पणाला लावूनही पार्थ पवारांचा झालेला पराभव पाहता संजोग वाघेरे यांना ही लढाई तितकीशी सोपी नाही हे नक्की आहे. मात्र उमेदवारी जाहीर होताच संजोग वाघेरे यांनी विजयाची खात्री दिली आहे.
त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मी सर्वप्रथम आदरणीय उद्धव साहेब आणि सर्व आमच्या पक्षातील सर्व वरिष्ठ नेते, सर्व शिवसैनिकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यावरती विश्वास टाकून मावळ लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार म्हणून आज डिक्लेअर झालेला आहे. आणि मला खात्री आहे की या मतदारसंघाचा जी परंपरा राहिलेली आहे या परंपरेनुसार हा मतदारसंघ निश्चितच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा उमेदवार आणि महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी निवडून येईल याची खात्री मला आहे. मला खासदारांच्याबद्दल कीव आणि म्हणजे शोकांतिका वाटते की खासदारांच्या मतदारसंघातला जर मतदार जर त्यांना माहिती नसेल तर ह्याच्यापेक्षा मोठी शोकांतिका कुठलीच नाही आहे. याच्यावरूनच तुम्ही लक्षात घ्या ना की म्हणजे जर त्यांना जर उमेदवारी अजूनही त्यांची निश्चित नाही आहे, याचा अर्थ काय हे त्यांनीच समजून घेतलं पाहिजे.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि संजोग वाघेरेंच्या विरोधात नक्की कोण उमेदवार असेल, श्रीरंग बारणेच असतील की आणखी कोणी, तुम्हाला काय वाटतं? तुमचं उत्तरही कमेंटमध्ये नक्की कळवा. पुण्याहून विकास चौधरीसह अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.